बालभारती कथा विश्व. कवी श्रीधर यांची कविता सुभद्रेचा शोक. अठराव्या शतकातील एक विशेष लोकप्रिय पंडित कवी. हरिविजय, पांडवप्रताप आणि शिवलीलामृत हे त्यांचे ग्रंथ आजही घरोघरी भक्तिभावाने वाचले जातात. सुभद्रेचा शोक हा उतारा त्यांच्या पांडवप्रताप या ग्रंथातून घेतला आहे. कौरव पांडवांच्या युद्धात द्रोणाचार्यांनी चक्रव्यूहांची रचना केली. तो भेदून जाण्यासाठी बाळ अभिमन्यू पुढे सरसावला. त्याने मोठ्या शौर्याने शर्थीने चक्रव्यूहाचा भेद केला, परंतु चक्रव्यूहातून परतण्याची विद्या त्याला माहीत नसल्यामुळे तो मारला गेला. त्याच्या मृत्यूचे वर्तमान ऐकून त्याची आई सुभद्रा शोकाकुळ झाली. कवी श्रीधर यांनी तिच्या शोकाचे कसे हृदयद्रावक वर्णन केले आहे ते बघूयात. सुभद्रेन न धरवे धीर, शरीर टाकिले पृथ्वीवर, माझा अभिमन्यू सुकुमार, दावा एकदा पाहीन मी. हे अभिमन्या कमळलोचना, हे सौभद्रा चंद्रवदना, हे कोमलांगा मधुर भाषणा, ये धावुनी मज भेटे. हे घनश्यामबना, हे अभिमन्यप्रती अर्जुना, हे महावीर सुहास्यवदना, ये धावुनी मज भेटे. द्रौपदी म्हणे अभिमन्या, हे वत्सा सद्गुण निधाना, हे तरुणा तुझी अंगना, उत्तरा आत करील काय. हे किशोरवया परम उदारा, समरधीरा प्रतापशूरा, पांडवकुल दीपका सुंदरा, केली त्वरा सर्वांआधी. उत्तरेच्या गळा मिठी घालिनी, सुभद्रा द्रौपदी शोक करीती. ते देखुनी पार्थ श्रीपती शोकार्णवी बुडाले. बोले सुभद्रा वेल्हाळ इतुके, वीर असता सबळ, सापडला व्यूहा माझी बाळ पाठी कोणी न राखेची. विफळ पडता माझे किशोर, जयद्रथे दिधला लत्ता प्रहार. धिक गांडीव धिक तूणीर, धिक यदुवीर पार्थ पै. कवी श्रीधर यांची कविता सुभद्रेचा शोक. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.